मंडळी, वेळेवर जेवण न करणे पडू शकतं महागात. वेळेवर जेवण करणं किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला या व्हिडिओद्वारे समजणार आहे. मंडळी, आपले शरीर हे एक प्रकारचे यंत्र असून ती काळजी घेणं आपलं कर्तव्य आहे. जास्त प्रमाणात खाणं किंवा उपाशी राहणं या दोन्ही गोष्टी तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक आहेत. खूप काम आहे असं म्हणून अनेकजण जेवण टाळतात, परंतु यामुळे आरोग्याचे अनेक घातक परिणाम निर्माण होऊ शकतात. अनेक आजारांची निर्मितीही उपाशी राहण्यामुळे होते. त्याचबरोबर तुमच्या कार्यक्षमतेवर देखील त्याचा वाईट परिणाम होत असतो. चक्कर येणे. तुम्ही जर खूप वेळ उपाशी राहिला तर तुमच्या शरीराला आवश्यक असणारे इंधन भेटत नाही. परिणामी तुमचे शरीर हे कमकुवत बनतं आणि मेंदूशी शरीराचा असणारा समन्वय काही काळासाठी स्तब्ध होतो आणि त्यामुळे तुम्हाला चक्कर येऊ शकते. आणि चक्कर येणं आपल्या शरीरासाठी चांगलं नाही. चक्कर येण्यामुळे तुमचा जीव देखील धोक्यात जाऊ शकतो. 2 आहे अशक्तपणा येणं. सारखं सारखं जर तुम्ही उपाशी राहत असाल तर तुमच्या शरीरामध्ये क्षीणता निर्माण होते आणि तुम्हाला अशक्तपणा येतो. तुमच्या शरीरासाठी आवश्यक असणारे घटक जसे की प्रोटीन, कार्बोहायड्रेट, खनिज, त्याचबरोबर वेगळ्या प्रकारचे विटामिन्स जर असतील, हे जर तुम्हाला भेटले नाही तर तुमचं शरीर कमकुवत बनतं. त्यामुळेच मंडळी, वेळेवर जेवण करणं खूप गरजेचं आहे, ज्यामुळे तुमच्या इंधनरूपी शरीराला वेळीच ऊर्जा मिळून आपल्या सगळे अवयव व्यवस्थित काम करतात आणि आपल्याला अशक्तपणा कधीच येत नाही. आता बघूया पुढची हानी काय होते, तर ताणतणाव तुमचा वाढतो. मंडळी, एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही उपाशी असता तेव्हा तुमच्या शरीरामधील हार्मोनल बॅलन्स व्यवस्थित राहत नाही. त्याचबरोबर शरीरासाठी नको असलेला कोर्टिसोल नावाचा हार्मोन जास्त प्रमाणात तयार होतो आणि त्यामुळे आपल्याला ताणतणावाला सामोरं जावं लागतं. म्हणून वेळेवर जेवण करायला पाहिजे. मंडळी, आपण पाहिलं असेल की ज्या लोकांना भूक सहन होत नाही त्यांना भूक लागल्यावर खूप राग येतो, म्हणजेच ते आपल्या जवळच्या माणसावर हा राग काढत असतात, म्हणजेच ते तणावात येतात. आणि म्हणूनच वेळच्या वेळी जेवण करणं अत्यंत गरजेचं आहे. पौष्टिक आहार वेळच्या वेळी जर तुम्ही घेतला तर तुमचं आरोग्य अत्यंत चांगलं राहतं. पुढचा जो काही परिणाम आहे तो म्हणजे लठ्ठपणा वाढणे. अनेक जण मंडळी वजन कमी करण्यासाठी उपाशी राहतात, परंतु होतं नेमकं उलटं. वजन कमी होण्याऐवजी वजन खूप वाढत जातं ते उपाशी राहण्यामुळे. कारण तुम्ही वेळी अवेळी जेवण करता किंवा उपाशी राहता, यामुळे शरीरामधील अतिरिक्त फॅट जे आहे ते साचले जातात आणि त्यामुळे लठ्ठपणा वाढतो. आणि म्हणूनच मंडळी, वजन कमी करण्यासाठी वेळच्या वेळी पौष्टिक आहार घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कमीत कमी 20 मिनिट तुम्ही कुठल्याही प्रकारचा एक व्यायाम करा, नक्की तुमचं वजन कमी होईल, परंतु उपाशी राहण्याचा प्रयोग टाळा. बघा, चौथा तोटा असा आहे की मेंदूचं कार्य तुमचं बिघडतं. ग्लुकोजच्या मदतीनं मेंदूचं कार्य सुरू असतं, परंतु तुम्ही जर खूप वेळ उपाशी राहिला तर ग्लुकोजची निर्मिती होणं बंद होतं आणि मग मेंदूचं देखील कार्य विस्कळीत होतं. त्यामुळे उपाशी राहणे कधीकधी तुमच्या जीवावर देखील बेतू शकते आणि म्हणून 2-2 किंवा 3 तासानं आपण आपल्या शरीराला आवश्यक तेवढं खाल्लं पाहिजे. पाचवा तोटा जो आहे तो चिडचिड वाढते. उपाशी राहिल्यानं चिडचिड वाढते. मेंदूप्रमाणेच ग्लुकोजचं प्रमाण कमी राहिल्यानं तुमचा मूडवर देखील त्याचा परिणाम होत असतो. त्यामुळे उपाशी राहणे कुठल्याच अँगलने उपयोगाचं नाही. त्यामुळे वेळच्या वेळी खात जा. वजनवाढीचं जास्त टेन्शन न घेता व्यायाम करा, वेळच्या वेळी पौष्टिक आहार घ्या, नक्की वजन कमी होईल. मात्र मंडळी उपाशी राहू नका. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved Marathi हे फेसबुक पेज फॉलो करा, पाहत राहा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.